खरी लढत ही वसंत बोराटे विरुद्ध राहुल जाधव अशी होणार होती, मात्र त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी दबाव आणला आणि ती अदलाबदल केली जागेंची. मग आता लढत ही जी आहे विशाल अहिर विरुद्ध राहुल जाधव अशी होणार. मग तुम्हाला काय वाटतं विशाल अहिरांबद्दल विश्वास?
काही नाही, विशाल अहिरांचं काम आहे, करतायत ते आणि विरुद्ध लढणं विशाल अहिर हे निवडून येणार 100%. का तर राहुल जाधवांचं इथून माग 9 वर्ष जोपर्यंत आपलं तर इलेक्शन तर नाही झाली, 5 वर्ष होऊन गेले, त्यांचा कामाचा जो रिझल्ट आहे तो त्यांना ही जनता नक्की दाखवून देणार आणि विशाल अहिर हे भरपूर मतांनी विजयी होणार. आमचा अख्खा पॅनल हा लीड मोडणार आहे, सगळी अख्खा पॅनल निवडून येणार आहे. आपल्या रुपाली ताई आल्हाट गेल्या पंचवार्षिक म्हणजे इलेक्शनला अवघ्या 40 मतांनी त्या पडल्या, पण त्यांनी त्यांचं काम थांबवलं नाही. यातले चारही उमेदवार स्वतः कर्तृत्वाने इतके आहेत की ते स्वतः जळ खाऊन ते काम करतात, उपोषण करतात, जनतेसाठी लढतात. त्याच्यामुळे ह्या चारही जणांचा आणि ह्या राष्ट्रवादी पॅनलचा विजय हा निश्चितच आहे.
रुपाली ताईंबद्दल काय सांगाल? तुम्ही सांगितलं अनेक आंदोलनं केली त्यांनी, नेहमी जे आहे नगरसेवक नसताना जनतेसाठी रस्त्यावर उतरले.
रुपालीताई ही खरंच धडधडीची, दोघंही नवरा बायको धडधडीचे कार्यकर्ते. त्यांनी 9 वर्ष झाले, आज 9 पहिले 5 स्वतःच्या प्रपंचावरती तुळशीपत्र ठेवून या जनतेसाठी ते लढतायत, काम करतायत. दिवस पाहत नाही, रात्र पाहत नाही, मुलं बाळ पाहत नाही. आंदोलन आपल्याला 2 दिवस जेवायला नाही मिळत तर आपली काय अवस्था होती. त्या स्त्रीने 9-9 दिवस 15-15 दिवस उपाशी राहिले ह्या जनतेशी. आणि आता जनतेला ही वेळ आलेली आहे की रुपालीताईंसाठी काहीतरी करण्याचं, तर जनतेने पूर्णपणे त्यांचा पाठिंबा दिला पाहिजे. आणि ते सगळे चारही उमेदवार एवढे स्ट्रॉंग आहेत आणि विशेष म्हणजे काम करणारे आहेत, त्यांच्यासाठी जनतेने त्यांना आणि त्यांच्या पॅनलला विजयी केलंच पाहिजे.